या अंगणवाडी ताईच्या नावाने एक रकमी 50 लाख रुपये मिळणार आहेत. प्रत्येकीच्या नावावर 50-50 लाख रुपये मिळणार आहेत. आणि कोणत्या त्या सेविका ताई आहेत, मदतनीस ताई आहेत, त्यांच्या नावावर हे 50-50 लाख रुपये त्यांना मिळणार आहेत. आणि किती या ताई आहेत, संख्या किती आहे या ताईंची आणि त्यांची नावं काय आहेत, कोणत्या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई यांना हे पैसे मिळणार आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. पैसे कसे मिळणार आहेत, का मिळणार आहेत आणि शासन निर्णय नवीन आलेला आहे, संपूर्ण माहिती, संपूर्ण शासन निर्णय मी तुम्हाला दाखवून देणार आहे या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांना सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर मात्र चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती, बातमी किंवा मग शासन निर्णय जे आलेले असतात ते, त्याचबरोबर सर्व शासकीय योजनेची माहितीसुद्धा आपण या चॅनलवर देत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया तो शासन निर्णय त्यामध्ये काय लिहिलेला आहे आणि कोणत्या ज्या अंगणवाडी ताई आहेत ज्यांना हे पैसे मिळणार आहेत त्यांची नावंसुद्धा तुम्हाला दाखवून देणार आहेत. आणि चला हा शासन निर्णय आता आपण बघून घेऊया. तर बघा, कोविड-19 संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविड-19मुळे मृत्यू होणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी यांचे प्रकरणी सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबत. तर बघा, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांचा हा शासन निर्णय आलेला आहे. तर दिनांक तुम्ही बघू शकता इथं 4 फेब्रुवारी यावेळेस हा निर्णय आलेला होता, 4 फेब्रुवारी 2025ला. तर इथं त्यांनी संदर्भ दिले आहे, वाचा या शासकीय निर्णय क्रमांक. या अगोदरसुद्धा शासकीय निर्णय वेळोवेळी लागलेले आहेत 3-4, त्यानुसार आता हा नवीन शासकीय निर्णय, शासन निर्णय त्यांनी आता दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं शासन निर्णय काय लिहिलेला आहे. पुढे आता कोणाकोणाला हे 50 लाख रुपये मिळणार आहेत याची माहितीसुद्धा तुम्हाला देणार आहे, सर्वांची नावं तुम्हाला सांगणार आहेत. तर तुम्ही बघा, संदर्भाधीन क्रमांक 1 येथील वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 29 मे 2020 अन्वये कोविड-19 संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना विमा कवच सानुग्रह सहाय्य लागू करण्याबाबत शासन निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार कोविड विषयक कर्तव्यावरील सर्वेक्षण, शोध, माग काढणे, प्रतिबंध, चाचणी, उपचार, मदतकार्य इत्यादी कर्मचाऱ्यांना मृत्यूच्या सर्व प्रकरणी रुपये 50 लक्ष रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे. तर बघा, वित्त विभागाच्या उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीस अनुसरून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी संदर्भ क्रमांक 3 व 4 येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून कोविड-19 संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू झालेल्या खालील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रकरणी रुपये 50 लक्ष रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात येत आहे. तर इथं बघा, ज्या अंगणवाडी जे सेविकाताई मदतनीस ताई आहेत यांना जे सानुग्रह मिळणार आहे त्यांचे नावं इथं दिलेले आहेत. या कोविड-19मध्ये उपचार करताना, लोकांची सेवा करताना, मदत कार्य करताना या मृत्युमुखी पडल्या होत्या. यांनासुद्धा कोविडची लागण झालेली असल्यामुळे या मृत्युमुखी पडल्या होत्या आणि त्यामुळे आता यांना हे सानुग्रह जे अनुदान आहे 50 लाख रुपये प्रत्येकीला मिळत आहे. तर बघा, जिल्हा आहे नंदुरबार आणि अंगणवाडी कर्मचाऱ्याचे नाव आहे श्रीमती पार्वती गणेश चौधरी. यांचं जे पदनाम आहे म्हणजे जे अंगणवाडीमध्ये यांचं जे पद होतं ते आहे सेविका. तर सेविका पद होतं यांचं आणि मृत्यूचा दिनांक आहे 12/10/2020मध्ये. तर यांनासुद्धा 50 लाख रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर आहे नंदुरबारमधीलच श्रीमती मीरा विरम परमार या अंगणवाडी मदतनीस होत्या आणि त्यांना 26/8/2020 रोजी मृत्यू त्यांचा झालेला होता आणि त्यांना आता 50 लाख रुपयाची मदत किंवा सानुग्रह सरकारकडून मिळणार आहे. त्याचबरोबर जळगावमधील श्रीमती मंगलाबाई गणपत पाटील या अंगणवाडी मदतनीस होत्या आणि त्यांचा मृत्यू 27/8/2020ला झालेला होता आणि त्यांनासुद्धा 50 लाख रुपयाची मदत सरकारकडून मिळत आहे. जळगाव श्रीमती शोभाबाई भगवान सुरळकर अंगणवाडी मदतनीस होत्या, यांचा मृत्यू 25/3/2021ला झालेला आहे आणि त्यांना सरकारकडून जे सानुग्रह मदत आहे ते मिळत आहे 50 लाख रुपयाची. नागपूर येथील श्रीमती वीना धम्मरत्न तांबे या अंगणवाडी सेविका होत्या आणि त्यांचा मृत्यू 30/3/2021ला झालेला आहे आणि त्यांनासुद्धा 50 लाखाचं सानुग्रह अनुदान मिळत आहे. नागपूरमधीलच श्रीमती लक्ष्मी रामकृष्ण उके अंगणवाडी सेविका यांचा मृत्यू 6/4/2021ला झालेला आहे आणि त्यांना 50 लाखाचे सानुग्रह जे मिळत आहे सरकारकडून. तर अमरावती येथील आता श्रीमती अलका रामभाऊ सोमवंशी यांचे जे मदतनीस ताई होत्या ह्या, तर यांचं काय नाव बदललेलं होतं का काय माहीत, श्रीमती अलका मदनराव वाकोडे. तर या ताईंनासुद्धा 25/10/2020ला यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यांनासुद्धा 50 लाखाचा सानुग्रह मिळणार आहे. तर बघा इथं 3 नंबरवर काय लिहिलं आहे त्यांनी, तसेच श्रीमती आशा किशोर आचोळकर, अंगणवाडी सेविका, जिल्हा पालघर यांच्या प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात आले होते. तथापि संबंधित आर्थिक वर्षात सानुग्रह सहाय्य अदा होऊ शकले नाही. त्यामुळे त्याकरिताचा निधी समर्पित झाला असल्याने आता आचोळकर यांचे प्रकरणी देखील सानुग्रह सहाय्य अदा करण्याकरिता रुपये 50 लक्ष इतका निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर बघा, यांना खूप दिवसापासून सानुग्रह मिळत नव्हते, तर त्यांचा निधीसुद्धा आता उपलब्ध झाला आहे. त्यांनासुद्धा आता 50 लाख रुपये मिळणार आहेत. तर वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक 2020 दिनांक 29/5/2020 मधील तरतुदीनुसार वरीलप्रमाणे मृत्यू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसास या संदर्भातील तरतुदी व नियम विचारात घेऊन सानुग्रह सहाय्य अदा करण्याची जबाबदारी आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांची राहील. तर बघा, हे पैसे त्यांच्या वारसांना मिळणार आहेत. इथं तरतूद केलेली आहे नियमानुसार. तर सदर प्रकरणी सदर प्रयोजनासाठी प्रत्येकी रुपये 50 लक्ष येणारा याप्रमाणे येणारा एकूण 4 कोटी इतका खर्च भागवण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष, उपशीर्ष, उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 4 कोटी एवढा निधी वितरित करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, इथं त्यांचं जे रकाना दिलेलं आहे, लेखाशीर्ष आणि तरतूद वगैरे, त्याचबरोबर शासनाकडून येत असलेला निधी 4 कोटी रुपयांचा आहे. हे सर्व या रकान्यांमध्ये त्यांनी संबंधित जे सहाय्य आहे त्याबद्दलचं विवरण दिलेलं आहे. तर बघा, हा शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक तसेच वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर ताईंनो, आपले कर्तव्य बजावत असताना कोविड-19मध्ये जे मृत्युमुखी पडलेले अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई आहेत, यांना सरकारकडून सानुग्रह प्रत्येकीला 50 लाख रुपये मिळत आहेत आणि याचबद्दलचा हा शासन निर्णय होता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.